हॅलो स्टुडंट, आज एक इम्पॉर्टंट टॉपिक शिकणार आहे जो म्हणजे Bypass सर्जरी. विद्यार्थ्यांना माहीतच नाही Bypass सर्जरी नेमकं असतं काय. तुम्हाला माहिती आहे, हार्टशी रिलेटेड जेव्हा डिसीज आपल्याला होतो तिथे Bypass सर्जरी केलं जातं. आणि Bypass सर्जरी नाव खूप मोठं वाटतं, खूप अवघड आहे, असं काही नाही, खूप सोपं आहे. बघा काय असतं, हा मेन रोड आहे, ठीक आहे, हा मेन रोड आहे. या मेन रोडमध्ये तुम्हाला जायचं आहे पुढे, पण ट्रॅफिक आहे. मग तुम्ही काय करणार, एक Bypass आहे म्हणजे तुम्ही काय करणार, या बायपासने जाणार. एकदम सिंपल अशीच प्रकारे Bypass सर्जरी आपल्या हार्टमध्ये केली जाते. बघा जेव्हा आपल्या बॉडीमध्ये आर्टरीज ब्लॉक होतात, बघा हे काय इकडे आर्टरीज आहे, ह्या फॅटने ब्लॉक होतात, ज्याला ॲथेरोस्क्लेरोसिस म्हटलं जातं, फॅटने ब्लॉक होणे. मग जेव्हा ह्या ब्लॉक होतात, आणि महत्त्वाचा पॉईंट लक्षात असू द्या की जेव्हा मल्टिपल ब्लॉकेज असतात, जेव्हा एकच ब्लॉकेज असतो त्यावरती अँजिओप्लास्टी केलं जाऊ शकतं, बट जेव्हा मल्टिपल ब्लॉकेज असतात तेव्हा तिथे आपण Bypass सर्जरी करतो. म्हणजे सिंपल एक दुसरी व्हेन, बघा ही आहे आर्टरीज, ठीक आहे, आर्टरीज हे आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करण्याचं काम करत असतात. आणि आपण काय करतो तर एक हेल्थी ब्लड व्हेसल्स, ब्लड व्हेसल्समध्ये तीन टाईप असतात, artery, veins and capillaries. So एखाद्या वेळेस जर ही ब्लड व्हेसल जर ब्लॉक झाली तर आपण एक तर पायामधून किंवा चेस्टमधून एक हेल्थी व्हेसल्स काढतो आणि ती इथून इकडे जॉईन करतो. म्हणजे आपण एक काय तयार केला, Bypass तयार केला. यालाच आपण म्हणतो Bypass सर्जरी. पाच ते सात दिवसामध्ये पेशंट जो आहे तो पूर्ण रिकवर होतो आणि ही यूज केली जाते जेव्हा मल्टिपल ब्लॉकेज असते. I hope तुम्हाला समजलं असेल Bypass सर्जरी कशी केली जाते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.